मंडळी नमस्कार, मी Pradeep Shivgan. वाऽ कमाल या कवितांच्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपल्या आजूबाजूला बघितलं की आपल्याला लगेच कळतं की हल्लीच्या लोकांना, म्हणजे आपणही त्यातले आहोत, सगळं कसं आयतं हवं आहे आणि लगेच हवं आहे, म्हणजे कष्टाविना हवं आहे. एखादी व्यक्ती जी यशस्वी होते किंवा मोठी होते आपल्या भाषेत म्हणून, तर तिच्या मागचा जो खडतर प्रवास आहे, स्ट्रगल आहे, तो आपल्याला माहिती नाही असं नाही, तोही माहिती आहे. पण मग तो बघून आपण असं नाही शिकत की एवढा स्ट्रगल केल्यानंतर जे यश मिळतं ते जास्त टिकणारं असतं किंवा आनंद देणारं असतं, असा नाही विचार होत. आजचा काय विचार होतो की हे सगळं कट कसं करता येईल, शॉर्टकट कसा मारता येईल, ह्या सगळ्याला बगल देऊन कसं जाता येईल, याचा अधिक विचार होतो. मग त्यासाठी पैसे देऊन करता येईल का काम, ओळख सांगता येईल का, अगदी नेत्यांवरून दबाव आणता येईल का, हे असं सगळं हल्ली चाललेलं आहे. कारण सगळं कष्टाविना हवं आहे. या असंच संदर्भात काहीतरी बोलणारी आपली पुढची कविता आहे. आपली कविता अत्यंत गोड, गमतीशीर आहे आणि यामध्ये vitthal, Rakhumai, Chandrabhaga ह्या प्रतीकांना ज्या प्रकारे आपल्यासमोर आणलंय, मजा येते, गोड कमाल असं केलेली आहे ही गंमत. सगळ्यात महत्त्वाचं, ही कविता आपल्याला चिमटे काढते हा. आणि ही अशी पद्धत पुणेकरी जरी असली तरी आपले कवी ठाणेकरी आहेत. ऐकूया ही कविता.
नमस्कार, मी Chintamani Bhide, ठाण्याला राहतो. आज आपल्यापुढे माझी एक कविता सादर करणार आहे. पण तत्पूर्वी नवोदित कवींना वाऽ कमाल सारखं हे व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल ReelGaadi आणि श्री Pradeep Shivgan यांचे मी मनापासून आभार मानतो. आता थोडंसं माझ्या कवितेविषयी स्पष्टीकरण. व्यवहारात मी जातपात मानत नाही, पण पांडुरंगाच्या शासकीय पूजेतसुद्धा maharashtra त जातीपातीचं राजकारण केलं जातं, त्यावर थोडे चिमटे काढावेत म्हणून मी कवितेत जातीचा उल्लेख केला आहे. माझ्या कवितेचं नाव आहे देवपण. एकदा एक दगड काळा गेला विठ्ठलाच्या देवळात, जाऊन उभा ठाकला विठ्ठलाच्या पुढ्यात. म्हणे, अरे विठ्ठला, दोघे आपण काळे, कुठे आहे फरक? मला बी उभं राहायचं इथं, जरा तू सरक. विठ्ठल म्हणे त्याला, दमानं घे जरा, बोलू आपण बसून, रखमाईला विचारलं पाहिजे, नाहीतर बसेल रुसून. दगड म्हणे, नको करू आडी, नाही तुझा सवतास उभा, तुम्हा दोघा संग आता मी बी राहीन उभा. मला बी होईल अभिषेक, होईल शासकीय पूजा, मुख्यमंत्री कुणी बी असो, बामन असो वा दुजा. हसून म्हणे विठ्ठल, माझी काहीच नाही हरकत, पण पुजारी येतील सकाळी, तोवर मी नाही सरकत. दगड पाहून सकाळी आली पुजाऱ्यांच्या कपाळी आठी, उचलून भिरकावला दगड चंद्रभागे काठी.
चंद्रभागेच्या वाळूत बसला होता मूर्तिकार, वेगवेगळ्या दगडातून करी सुंदर मूर्ती साकार. काळा दगड त्याच्या पुढ्यात येऊन पडला, कहाणी त्याची ऐकून तो मूर्तिकार चिडला. द्रवले त्याचे मन, आली त्याला स्फूर्ती, घडवली त्या दगडातून काळ्या रामाची मूर्ती. मग नदीत मूर्ती सापडल्याची वार्ता त्याने प्रसवली, गावकऱ्यांनी मूर्ती घेऊन देवळात नेऊन बसवली. विठ्ठल हसला गालात चंद्रभागेकडे पाहून, रखमाई चिडून विचारे हसून राहिला काहून? मूर्ती म्हणे विठ्ठला ठाव आहे मला, का हसता आपण? सोसल्याविना टाकीचं घाव कधी मिळतंय का देवपण? धन्यवाद.
क्या बात आहे. ही कविता जेव्हा मी ऐकली तेव्हा मला जेव्हा विठ्ठल चंद्रभागेकडे बघून हसतो असा संदर्भ येतो ना, तेव्हा डोळ्यासमोर चित्रच उभं राहिलं. कसा हसला असेल तो, काय असेल त्याच्या हसण्यामध्ये. आणि जेव्हा रखुमाई मागून बघत असेल आणि त्याला विचारत असेल तर म्हणजे अगदी आपल्या आजूबाजूला आपल्या घरातच घडतंय असं वाटतं. मुळात विठ्ठल रखुमाई ही देवताच अशा आहेत की ज्या आपल्या आईबाबांप्रमाणे आपल्या भासतात. असो, तुम्हाला ही कविता कशी वाटली नक्की कळवा. आणि तुम्ही कवी असाल किंवा तुमच्या ओळखीत कोणी कवी असेल आणि त्यांच्या कविता जगभर पोहोचाव्या असं आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. आणि या व्हिडिओमध्येच डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे ज्यामध्ये इथे कविता कशा पाठवाव्यात याची माहिती आहे, ती नक्की बघा, ती इतरांना सांगा. अधिकाधिक कवी इथे जोडले जावेत. मित्र हो, हा कवितांचा कार्यक्रम आहे. कविता साहित्य अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून छोटासा प्रयत्न आहे. अधिकाधिक शेअर करा आणि ReelGaadi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Pradeep Shivgan, भेटू पुन्हा नवीन कवितेसह. धन्यवाद.